हिंगोली शहरात नगर परिषदेच्या वतीने ओपन स्पेसमध्ये सोलार ट्री बसवण्यात आल्यात. मात्र चालू होण्यापूर्वीच त्यांची वाट लागली असून नगर परिषदेचे लाखो रुपये पाण्यात गेले आहेत. सोलर ट्रीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी सुविधा, म्युझिक सिस्टीम, सोलर लाईट व विविध उपकरणे आणि यंत्रणा देण्यात आल्या होत्या. नगर परिषदेच्या या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे 2च दिवसांपूर्वी शिवजयंतीच्या मुहूर्तावर लोकार्पण करण्यात आले होते. एका सोलर ट्रीची किंमत 50 लाख रुपये आहे. शहराला रामलीला मैदान व इतर भागात जवळपास 50 ते 70 सोलर ट्री बसवण्यात आले आहेत. यावरून या प्रकल्पावर किती खर्च झाला असेल याचा अंदाज येऊ शकतो. मात्र प्रकल्प सुरू होण्यापूर्वीच या सोलर ट्रीच्या फांद्या तुटून पडत आहेत. त्यामुळे लाखो रुपये पाण्यात जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण नगर परिषद दुर्लक्ष करत आहे. हिंगोली नगर परिषद मुख्याधिकारी आता काय भूमिका घेणार आणि हे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर कोणती कारवाई करणार याच्याकडे हिंगोलीकरांचे लक्ष लागलंय. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, Hingoli.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.